सर्वांना आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मुलाच्या टिफिनसाठी बनवूया पास्ता. तर चला दाखवते मी तुम्हाला पास्ताची रेसिपी कशी बनवायची. तर तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. तर बघा, आज मस्त बनवला आहे पास्ता. तर बघा, पास्ता मी गंजामध्ये टाकलेला आहे, उकळू टाकलेला आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला पास्ता कसा बनवायचा. तर गरम पाण्यामध्ये टाकून द्यायचा आणि नमक टाकायचं थोडंसं आणि मस्तपैकी असं उकळून घ्यायचं. एक टमाटर आपण चिरून घेऊ, दोन तीन मिरच्या आणि छोटे छोटे दोन कांदे हे आपण बारीक चिरून घेऊ, म्हणजे पास्तामध्ये टाकायला बरं होईल. पास्तामध्ये टाकायसाठी आपण कांदा चिरलेला आहे, टमाटर आणि मिरची. आणि हे बघा, पास्ता आपला उकडून तयार झालेला आहे. तर आपण याला बनवूया. तर चला झाले. तर बघा, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकून देऊ आपण तेल. टाकून दे जिरा. चांगलं गरम तेल होऊ द्या. बघा, जिरा आपलं झालेलं आहे. आता टाकून कांदा. कांदा आणि मिरची सोबतच टाकून टाकून थोडंसं मीठ. कांदे मिरची झाले आपले. टाकून थोडंसं टमाटर. हळद टाकून थोडी, थोडं लाल तिखट आणि थोडा मसाला. ह्या मसाला टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. बघा, हा मसाला टाकून देते मी.
आपण टाकून त्याच्यात बघा टाकते मी. गरम गरम आहे ना. बघा मस्त असं झालेलं आहे. बघा, तर सांगा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद. आजचा व्हिडिओ एवढाच बस.